गेल्या महिन्यात 9 नोव्हेंबरला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे डॉक्टर सतीश केळशीकर यांनी जे मोतीबिंदूचं शिबिर होतं, मोफत शिबिर त्यांनी आयोजित केलं होतं. त्यामध्ये शेकडो नागरिकांनी त्यात तपासणी केली आणि त्यातून आपल्याला मोतीबिंदूचे जवळपास 23 पेशंट सापडले आणि त्या 23पैकी आज डॉक्टर अगरवाल या हॉस्पिटलमध्ये आज दोघांचे ऑपरेशन इथे सक्सेसफुल झालेले आहेत. प्रत्येक महिन्याला आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक महिन्याला या उर्वरित लोकांचे देखील ऑपरेशन करून त्यांना मोतीबिंदू मुक्त करणार आहोत. आणि आमच्या सतीश केळशीकरांनी हे ध्येय ठेवलं आहे की मोतीबिंदू हा प्रकार दिव्यातून नाहीसा करायचा आहे. त्याबद्दल मी सतीश केळशीकर यांचे खूप खूप आभार मानतो.
सुरेखा अशोक कांबळे, मी दिवेला राहते. दिव्यावरून इथे आली. वर्षभर दादांनी आम्हाला शिरा पाठवत होते, परत ते पण येत होते स्वतः आम्हाला भेटायला. आणि परत मी त्यांना तेवढं पण सांगितलं माझ्या मिस्टरांना की डोळ्यासाठी त्रास येते, बोलले मी करतो. आणि नंतर मग त्यांनी आम्हाला तिथे कुठे होते डोळ्याचे ते तपासणी तिथे म्हणून आम्हाला इकडे पाठवलं डोंबिवली अगरवालमध्ये. मग दादांनी ते इलाज केला आणि दादांचं पुष्कळ पुष्कळ धन्यवाद. एवढा खर्च दादांनी सर्व केला, रक्तासकट, ह्याच्यासकट, सर्व ACC सकट, औषधासकट दादांनी सर्व खर्च केला. हा आम्ही एकही रुपया मी दिलेले नाही अजूनपर्यंत औषधाला.
धन्यवाद.
माझे नाव सुभद्रा राव आहे. मी दिवाला राहते. माझ्या डोळ्याचा त्रास होती, दोन्ही डोळ्याची. एक डोळ्याचं मला दाखवायचं होतं. सतीश केळशीकरला मी सांगितलं असं असं आहे. एकदा शिबिर लावल्यानंतर मला बोलवलं. म्हणतात मला तर हे झालं म्हणून त्याने मला ऑपरेशनचा अपॉइंटमेंट दिला. 2 दिवसपासून माझ्याबरोबर राहिला त्याने. आज ऑपरेशन करून घेतला. इथे तिच्याबद्दल मी धन्यवाद करतो सतीश केळशीकरला.